धनंजय मुंडेंनी राजीनामा दिला तेव्हाच त्यांचं ट्विट तुम्हाला आठवतंय का? संतोष देशमुख यांच्या हत्येचे क्रूर फोटो समोर आल्यानंतर धनंजय मुंडेंनी मंत्रिपदाचा राजीनामा दिला. राजीनामा दिल्यानंतर धनंजय मुंडे यांनी एक्सवर ट्विट केलं की तब्येतीच्या कारणाने मी राजीनामा देतोय आणि सेम टायमिंगला अजितदादांनी सांगितलं की देशमुख यांच्या हत्येचे फोटो समोर आल्यानं धनंजय मुंडेंनी नैतिकतेच्या मुद्द्यानं राजीनामा दिला. म्हणजे मला सांगायचंय काय, तर फक्त याच वेळी नाही तर अजितदादांनी वारंवार अशाच प्रकारे धनंजय मुंडेंसाठी त्यांचा असणारा सॉफ्ट कॉर्नर दाखवलाय आणि आत्ताही तेच घडतंय. धनंजय मुंडेंना पुन्हा मंत्रिमंडळात घेणार असं दादा ऑन रेकॉर्ड बोललेत. म्हणजेच एकूणच काय, तर काही महिन्यांपूर्वी पण या चर्चा होत्या की धनंजय मुंडेंना पुन्हा मंत्रिमंडळात घेतलं जाईल आणि आता कुठेतरी या चर्चा सत्यात उतरताना दिसतायत. हाच संपूर्ण विषय काय सविस्तर सांगते या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. देशाचे गृहमंत्री अमित शाह यांनी 2 महिन्यांपूर्वी महाराष्ट्र दौरा केला होता. या दौऱ्याच्या दुसऱ्या टप्प्यात अमित शाह यांनी मुंबईतील सह्याद्री अतिथीगृहात उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांची भेट घेतली. सुमारे 20 मिनिट चाललेल्या या बंद दाराच्या बैठकीत काय चर्चा झाली यावर दोन्ही बाजूंनी मौन पाळलं गेलं होतं. तरीही राजकीय वर्तुळात या संदर्भात अनेक चर्चांना उधाण आलं होतं. विशेष करून त्यावेळी धनंजय मुंडेंच्या नाराजीच्या चर्चा सुरू होत्या. धनंजय मुंडे हे अजित पवार यांचे अत्यंत विश्वासू आणि पक्षातील प्रभावी नेते मानले जातात. मात्र मंत्रिमंडळ विस्तारात त्यांच्या अपेक्षा पूर्ण झाल्या नसल्याने ते नाराज असल्याचं बोललं जात होतं आणि याचमुळं त्यावेळी अजित पवार यांनी धनंजय मुंडे यांचा विषय अमित शहांसमोर मांडला गेला असण्याची शक्यता आता वर्तवली जाते. कारण छगन भुजबळांना मंत्रिपद दिल्यानंतरच धनंजय मुंडेंची नाराजी जास्त प्रमाणात वाढली होती आणि भुजबळांना पुन्हा मंत्रिपद देण्यामागं थेट केंद्रीय गृह मंत्रालयाचा हस्तक्षेप होता अशी जोरदार चर्चा देखील त्यावेळी चालू होती. विशेष करून अमित शाह यांच्या शिफारसीवरूनच हा निर्णय झाला असा दावा एका महत्त्वाच्या राजकीय वर्तुळात होत होता. त्यामुळेच अजित पवारांनी अमित शाह यांच्यासोबत झालेल्या बैठकीत धनंजय मुंडेंच्या भूमिकेवरही चर्चा केली असण्याची शक्यता नाकारता येत नाही. अजित पवार आणि अमित शाह यांच्यातील ती भेट राजकीय रिअलाइनमेंटची नांदी असू शकते असा संकेत देखील त्यावेळी मिळत होता. ज्या स्वरूपात राष्ट्रवादी गटात अंतर्गत संतुलन राखण्याची गरज भासत आहे त्यासाठी दिल्लीच्या आशीर्वादाची गरज अजित पवार यांना जाणवू लागली आहे का असे देखील प्रश्न उपस्थित केले गेले. आणि शिवाय धनंजय मुंडेंच्या देखील संपर्कात अजित पवार जास्तच होते अशा देखील चर्चा त्यावेळी बऱ्याच झाल्या. पण यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे सुप्रिया सुळेंनी देखील असा दावा केला होता की थोडे दिवस थांबा, 6 महिन्यात धनंजय मुंडे पुन्हा मंत्रिमंडळात दिसतील. एवढंच नव्हे तर कित्येक दिवस मंत्रिमंडळातील त्यांच्या नावाची पाटी देखील हटवली गेली नव्हती. आणि या सर्व शक्यतांवरून तरी हेच दिसतंय, धनंजय मुंडेंना पुन्हा मंत्रिमंडळात घेण्याचं प्लॅनिंग हे कदाचित आधीच झालेलं असावं. त्यासाठी अजून एक महत्त्वाची घडामोड म्हणजे धनंजय मुंडे हे devendra fadanvis यांच्या अत्यंत जवळचे आणि निकटवर्ती आहेत. ते वेळोवेळी सिद्ध देखील झालंय.
संतोष देशमुख हत्या प्रकरणात देखील फडणवीसांनी मुंडेंना काहीही बोलणं टाळलं. शिवाय जेव्हा त्यांचा राजीनामा घेतला गेला त्यावेळी देखील आधीच्या रात्री धनंजय मुंडे, devendra fadanvis, Ajit Pawar यांच्यात गुप्त बैठक झाली आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी मुंडेंचा राजीनामा झाला. याबद्दल स्वतः अजितदादांनीच माहिती माध्यमांना दिली होती. कदाचित त्या रात्रीच धनंजय मुंडेंच्या मंत्रिमंडळातील पुन्हा प्रवेशाबद्दल बोलणं झालेलं असू शकतं अशी शंका सध्या उपस्थित होते. आणि आता धनंजय मुंडे ऍक्टिव्ह होत आहेत. लगेच अजितदादा देखील बोलतायत की धनंजय मुंडेंना क्लीन चिट मिळाली तर त्यांना पुन्हा मंत्रिमंडळात घेतलं जाईल. त्यामुळं आता या सर्व घडामोडींवरून सध्या तरी असंच वाटतंय की धनंजय मुंडेंना पुन्हा मंत्रिमंडळात घेण्याचं प्लॅनिंग कदाचित आधीच झालेलं असू शकतं. थोडी आधीची पार्श्वभूमी पण सांगते. धनंजय मुंडे म्हणजे एक नाव ज्यांचं राज्यातील राजकारणात महत्व आहे. काही महिन्यांपूर्वी म्हणजे जवळपास 5 महिन्याआधी त्यांना अन्न व नागरी पुरवठा मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला होता. तेव्हाचा तो क्षण राजकीय दृष्टिकोनातून पाहता केवळ एक व्यक्तीचा राजीनामा नव्हता तर संपूर्ण सत्ताकारणावर परिणाम करणारी घटना होती. कारण संतोष देशमुख हत्या प्रकरणात त्यांचा निकटवर्तीय वाल्मिक कराड याला या हत्येचा मास्टर माइंड म्हणून अटक करण्यात आली होती. मात्र हा राजीनामा म्हणजे धनंजय मुंडे दोषी आहेत हे सिद्ध झाल्याची कबुली नव्हती, तर राजकीय व प्रशासकीय नैतिकतेमुळे उचललेलं पाऊल होतं. अनेकदा सार्वजनिक जीवनात एखाद्या नेत्यावर आरोप झाले की चौकशी होईपर्यंत त्यांनी जबाबदारीपासून बाजूला राहणं हे आदर्श मानलं जातं आणि तसंच धनंजय मुंडेंनी केलं. याच दरम्यान धनंजय मुंडेंनी कृषी मंत्री असताना केलेले काही भ्रष्टाचाराचे घोटाळे देखील समोर आले होते. पण आता काहीच महिन्यात मुंबई उच्च न्यायालयाकडून या प्रकरणाला एक वेगळंच वळण मिळालंय. अगदी अलीकडेच मुंबई उच्च न्यायालयानं कृषी विभागातील भ्रष्टाचार प्रकरणात धनंजय मुंडेंना क्लीन चिट दिली आहे. म्हणजे न्यायालयाच्या दृष्टीनं त्यांच्यावर लावले गेलेले आरोप निराधार ठरलेत. हा फक्त एक कायदेशीर निर्णय नाहीये तर त्यांच्या राजकीय पुनरागमनाची परवानगी देणारा निर्णय ठरतोय. आणि या निर्णयानंतर फार वेळ न घालवता राज्याचे उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी स्पष्ट संकेत दिले, धनंजय मुंडे लवकरच पुन्हा मंत्रिमंडळात सामील होणार आहेत. त्यांच्या शब्दातला आत्मविश्वास आणि त्यामागचा वेळ हे दोन्ही काहीतरी सांगतंय. याचा अर्थ मुंडेंच्या पुनरागमनाचा मार्ग आता साफ झालाय. या घटनेत विशेष लक्षात घेण्यासारखी गोष्ट म्हणजे कायदा आणि राजकारण यातील तणाव. एका बाजूला आरोपांची छाया असताना राजकीय पद सोडणं आणि दुसऱ्या बाजूला न्यायालयीन निर्णयानंतर पुन्हा त्या पदासाठी पात्र ठरणं ही प्रक्रिया लोकशाहीच्या पारदर्शकतेचा एक महत्त्वाचा भाग आहे. या निर्णयामुळं फक्त धनंजय मुंडेंचं राजकीय पुनरागमन होत नाहीये तर त्यांच्या समर्थकांमध्ये नव्याने ऊर्जा संचारतीये. शिवाय या प्रकरणातून राज्यातील विरोधक आणि सरकार यांच्यातील संघर्ष पुन्हा उफाळण्याची शक्यता आहे. एकंदरीतच धनंजय मुंडेंच्या आजवरच्या राजकीय वाटचालीतला हा नवीन टप्पा ठरतोय. एकदा राजीनामा देऊन बाजूला झाल्यावर आता ते पुन्हा मंत्रिमंडळात सामील होणार हे जवळपास निश्चित आहे. आणि हे केवळ त्यांचं वैयक्तिक पुनरागमन नाहीये तर ते राज्याच्या सत्ताकारणातले समीकरण पुन्हा एकदा बदलण्याची शक्यता असलेली घटना आहे. यामध्ये एक गोष्ट मात्र नक्की, महाराष्ट्राचं राजकारण कधीच स्थिर नसतं. इथं प्रत्येक निर्णय, प्रत्येक आरोप आणि प्रत्येक सूचक वक्तव्य मोठ्या घडामोडी घडवू शकतं. या प्रकरणात आता पुढे काय काय घडतं हेच पाहणं सध्या महत्त्वाचं असणार आहे. या सर्व घडामोडींवरून तुम्हाला काय वाटतं? धनंजय मुंडेंना पुन्हा मंत्रिमंडळात घेतलं तर राज्याचं राजकारण कसं बदलेल? यावर तुमचं मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि TOD मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.